केंद्र सरकारने महिला दिन निमित्त सिलेंडरवर 100 रुपये कपात केली आहे, काय सांगा?
हे बनियागिरी आहे. 2 दिवसाच्या पहिले सिलेंडरच्या किमती वाढवल्यात आणि जसं दुकानात सेल लागतं तसा हा सेल आहे. महिलांच्या तोंडातला आणि त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडातला घास हिसकण्याचं काम गेल्या 10 वर्षापासून केंद्रातलं भाजपचं नरेंद्र मोदीचं सरकार करते आहे. त्यामुळे याला फार काही नाविन्य समजण्याचं कारण नाही. हे एक प्रकारचं व्यापारी वृत्तीचं दर्शन आहे.
भाजपची साथ सोडा, आम्ही तुम्हाला निवडून आणू, उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे, काय सांगा?
बाबा, उद्धव ठाकरेजी आणि नितीन गडकरीजी ते बरोबरीचे नेते आहेत. त्यांच्यामध्ये काय चर्चा आहे, आले मावियामध्ये तर स्वागतच करू.